ओके, एकच मिनटं, 0 मिनिटात आपण सुरुवात करू. यस यस, सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या या चर्चेमध्ये. ओके, यस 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 यस, लवकरच आपण सुरुवात करूयात. यस यस, एकच मिनटं. तर सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच आजचा पेपर सगळ्यांना खूप चांगला गेला असेल. तर आजचा पेपर जो आहे, पेपर कसा होता आणि आजच्या पेपरची जी काही महत्त्वाचे म्हणजे पेपरचे जे काही उत्तर आहेत पेपरची, म्हणजे आजच्या पेपरची उत्तरं कशी होती त्या उत्तरांवरती थोडीशी चर्चा करूयात आपण.
तर मित्रांनो, आपल्या
पण जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, नवीन असाल तर आता चॅनल सबस्क्राईब करा. काही मुलं म्हणतील की आता चॅनल सबस्क्राईब करून काय फायदा, तर मित्रांनो तुमची 11वीची तयारी जी आहे ती आपण आपल्या या चॅनलवर करून घेणार आहोत. त्यामुळे हा चॅनल जो आहे तो तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे इयत्ता 11वीची तयारी तुमची आपल्या Creative Math Marathi या आपल्या चॅनलवरून आपण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं हा चॅनल तुमच्या सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर जाऊयात मित्रांनो आता पुढे. आपण प्रत्यक्षामध्ये आजच्या प्रश्नपत्रिकेची उत्तरं नेमके काय होती ते आपण बघण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, हा यस, आता तुम्हाला स्क्रीनवरती इथं आपल्याला एक प्रश्नपत्रिका दिसेल आपली आजची. बघा मित्रांनो, फटाफट आपण बघूयात, जास्त वेळ वाया न घालवता आपण फटाफट, फक्त एकच मिनटं फक्त मला द्या, एक महत्त्वाचा फोन आहे. हां, हॅलो हॅलो हॅलो, हां बोल ना. हां, बरं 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 बरं, ठीक. हां, ओके ओके, चालेल चालेल. हां, मी येतो एक 5 मिनटात तिकडं, आता निघतो आता इथून. हां, बरं बरं बरं, चालेल चालेल, मी निघतो. मी खोपोलीत आलो की तुला फोन करतो, तिकडे येतो डायरेक्ट. हां, okay, yes yes yes, okay, आलो आलो, ओके. हां, सॉरी, तर एक महत्त्वाचा फोन होता, एकदम इम्पॉर्टंट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी फटाफट आता या ठिकाणी आपण बघूयात की इथे अचूक पर्याय निवडामध्ये पहिला होता, पहिल्याचं जे उत्तर होतं पॅन्टेनाल या दलदलीच्या प्रदेशामध्ये गुलाबी डॉल्फिन हे उत्तर या ठिकाणी करेक्ट होतं. ओके, त्यानंतर पुढचा बघा, लोकसंख्येच्या वितरणावर टिंबटिंब हा घटक परिणाम करतो, तर प्राकृतिक रचना हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं. त्यानंतर जल, हां एकच मिनिट, सॉरी, हॅलो, हां बोल, हां हां बोल ना, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हां हां हां, आणि काय, हां बरं बरं, ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ओके, येस. तर बघा या ठिकाणी, सॉरी, एक इम्पॉर्टंटच कॉल आहे त्याच्यामुळे जरा गडबड झाली, पण ठीक आहे. प्राकृतिक रचना या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर ब्राझीलमध्ये सर्वसामान्यपणे टिंबटिंब वाहतूक आढळते, तर रस्ते वाहतूक हे या ठिकाणी उत्तर करेक्ट आहे, रस्ते वाहतूक. ठीक आहे. त्यानंतर क्षेत्रभेटीच्या दरम्यान संकलनासाठी प्रश्नावली हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, इथं प्रश्नावली पाहिजे.
जास्त वेळ नाही घेणार तुमचा, कारण मी सुद्धा गडबडीत आहे आज, त्याच्यामुळे फटाफट आपण जाऊयात. वेगळा घटक ओळखामध्ये पहिल्याचा इथं आकरे जो आहे ना तो आकरे हा वेगळा घटक होता. दुसऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर भारतातील अतिजास्त पर्जन्याचा प्रदेश, त्याच्यामध्ये पश्चिम राजस्थान हे उत्तर होतं. ॲमेझॉन नदीच्या उपनद्यामध्ये पारू नदी, पुरुष नदी, जनुका नदी, जरुका नदी ह्या उपनद्या आहेत, तर पॅराना नदी हे उत्तर बरोबर होतं. आणि भारताच्या द्वीपकल्पीय प्रदेशात आढळणारे प्राणी, त्याच्यामध्ये याक हे जे आहे ना हे उत्तर करेक्ट होतं, कारण याक आढळत नाहीये, गवा, हरिण, काळवीट आढळतं पण याक आढळत नाहीये. ठीक आहे, तर या ठिकाणी आता बघा पुढे जाऊयात. पुढं या ठिकाणी आता आपण थोडंसं आणखी पुढे जाऊयात की थोडक्यात टिपा लिहा वगैरे मी सांगत बसत नाही, कारण ती उत्तरं तुम्ही लिहू शकताय. हे जे आलेखावरचे जे काही प्रश्न होते नकाशावरचे, त्यावरच्या प्रश्नांची उत्तर आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे, वरील नकाशाचे शीर्षक व उपशीर्षक काय आहे, तर भारत राष्ट्रीय महामार्ग व प्रमुख बंदरे हे उत्तर होतं इथं. भारत राष्ट्रीय महामार्ग व प्रमुख बंदरे, महामार्ग व प्रमुख बंदरे हे उत्तर होतं. त्याच्यानंतर दुसरं आहे, कोणत्या भागात रस्ते मार्गाची घनता जास्त आहे, तर उत्तर भारतामध्ये मैदानी प्रदेशामध्ये रस्त्याची जी काही घनता आहे ती आपल्याला जास्त दिसते. त्याच्यानंतर तिसऱ्याचं उत्तर तुमच्याकडे काय होतं, पश्चिम किनाऱ्यावरील कुठलीही दोन बंदरे, तर दोन बंदऱ्यामध्ये एक मुंबई आहे, कोची आहे. तुम्ही या ठिकाणी लिहू शकता मुंबई आणि कोची वगैरे या ठिकाणी अशा प्रकारे यातली कुठलीही तुम्ही दोन लिहू शकता. ठीक आहे, त्यानंतर पोरबंदर ते सिल्वर हा मार्ग, सिलचर हा या महामार्गाचे नाव, पोरबंदर इथं आहे आणि इथून अशा प्रकारचा हा जो महामार्ग आहे तो महामार्ग कुठला, पूर्व पश्चिम महामार्ग. याचं उत्तर काय होतं, पूर्व पश्चिम महामार्ग, पूर्व पश्चिम महामार्ग हे उत्तर करेक्ट होतं. कोलकाता जवळील बेटाचे नाव, तर इथं बघा हे बघा इथं एक बेट आहे, त्याचं नाव आता या ठिकाणी बघा इथं न्यू मूर बेट आहे बरं का. या बेटाचं नाव काय, न्यू मूर बेट. याचं उत्तर होतं न्यू मूर बेट. ओके, न्यू मूर बेट असं या ठिकाणी याचं उत्तर होतं, न्यू मूर बेट असं उत्तर होतं. ठीक आहे, पुढचा बघा या ठिकाणी ह्या अशा प्रकारचा हा जो तक्ता आहे तो म्हणजे हा जो आलेख आहे साधा स्तंभालेख हा आपण घेतला होता. आपल्या आलेखावरच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की हा साधा आलेख जो आहे या प्रकारचा प्रश्न जो आहे तो आपण घेतला होता, तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर आपण ऑलरेडी या प्रश्नाची तयारी तुमची करून घेतली होती. पुढचा एक प्रश्न बघूया या ठिकाणी काय आहे. तर बघा पुढचा जो मुद्दा आहे, पुढचे काही प्रश्न आहेत ते बघू आपण. पुढे जर आपण बघितलं तर बघा इथं 1961 साली नागरीकरण, आवाज येतोय सर, 1961 साली नागरीकरण किती टक्के होते बरं का. आता 1961 साली जर बघितलं तर नागरीकरण इथं किती 18.0% आहे. मग इथं तुमच्याकडे उत्तर येईल 18.0%. दुसरा मुद्दा, कोणत्या दशकात नागरीकरण सगळ्यात कमी होते, कोणत्या दशकामध्ये नागरीकरण सर्वात कमी होते, तर इथं 71 ते 61 या दशकामध्ये, म्हणजे 18.2 म्हणजे 71 ते 1971 ते 1961, सॉरी 1961 ते 1971 असेल या दशकामध्ये. ठीक आहे, आणि 1991 साली नागरीकरण किती टक्के झाले होते, तर 1991 साली इथं 25.7 या ठिकाणी उत्तर दिसतं आपल्याला, 25.7% हे उत्तर या ठिकाणी करेक्ट होतं. ठीक आहे, आता इथं या आलेखावरून प्रश्नांची उत्तर जर म्हणायचं झालं तर आलेखात कोणती माहिती दर्शवले, तर तृतीय क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, प्राथमिक क्षेत्र. ओके, आकृतीमध्ये इथं उत्तर होतं प्राथमिक, द्वितीयक, तृतीय क्षेत्र, प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक क्षेत्र आपल्याला ही माहिती दर्शवलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नात कोणत्या क्षेत्राचा वाटा सर्वाधिक आहे? भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नात बघा इथं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नात तृतीय क्षेत्राचा वाटा सगळ्यात जास्त दिसतोय. मग इथं लिहायचं तृतीय क्षेत्राचा वाटा जास्त आहे. त्यानंतर बघा ब्राझीलच्या प्राथमिक क्षेत्रात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी किती? आता इथं लोकसंख्या आणि ब्राझील प्राथमिक क्षेत्रामध्ये बघा या ठिकाणी इथं तुम्हाला दिसते 10%. मग इथं 10% तुमचं हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं, 10%. त्यानंतर दोन्हीपैकी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात प्राथमिक क्षेत्रातील योगदान कमी आहे? तर कोणाचं प्राथमिक क्षेत्रातील योगदान कमी आहे? तर आपल्याला दिसतं की बाबा ब्राझीलचं हे प्राथमिक क्षेत्रातलं योगदान कमी आहे, भारतातलं जास्त आहे. तर इथं ब्राझीलचं प्राथमिक क्षेत्रातील योगदान कमी आहे, इथं ब्राझील उत्तर या ठिकाणी करेक्ट होतं. पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पादनात तृतीय क्षेत्रातील योगदान कोणत्या देशाचे कमी आहे? आता तृतीय क्षेत्रातील योगदान बघितलं तर भारताचं कमी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ब्राझीलचं जास्त दिसतंय, मग इथं भारताचं कमी आहे, भारत. पुढे बघा ब्राझील 19% लोकसंख्या कोणत्या क्षेत्रात गुंतलेली आहे? आता ब्राझीलच्या बाबतीमध्ये लोकसंख्येचा जर विचार केला बघा या ठिकाणी ही लोकसंख्या जी आहे आपल्याकडं, ही लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या बघा या ठिकाणी दिसते आपल्याला 19% जर बघितलं तर 19% कुठं गुंतले बघा इथं जवळपास हे 10 आणि इथं 9 दिसतात, 19% द्वितीय क्षेत्रामध्ये गुंतलेले आहे. तर इथं द्वितीय क्षेत्र हे या ठिकाणी उत्तर बरोबर होतं, द्वितीय क्षेत्र हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं. अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. तर हे सगळे प्रश्न मित्रांनो आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. तर मित्रांनो एक गोष्ट आहे की नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणखी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट मला तुमच्यासोबत करायची आहे की बघा या ठिकाणी जर आपण आपल्या चॅनलवरती गेलो आणि ही जी व्हिडिओ सध्या चालू आहे बघा, ही जी व्हिडिओ चालू आहे तर या व्हिडिओमध्ये साधारणतः जर आपण बघितलं तर इथं मी तुम्हाला एक लिंक शेअर केलेली आहे चॅटमध्ये, व्हिडिओच्या इथं चॅटमध्ये बघा एक लिंक तुम्हाला इथं शेअर केलेली दिसेल, इथं बाजूला एक लिंक दिसेल, तर त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला एक नवीन चॅनल आहे, त्या चॅनलवरती आपण काय करणार की आता जवळपास या नवीन चॅनलवरती आपण काय करतोय तुमच्यासाठी जवळपास नवनवीन व्हिडिओ, म्हणजे या सुट्ट्यांमध्ये तुम्ही सुट्ट्यांचा एक चांगला तुमचा फायदा व्हावा आणि सुट्ट्यामध्ये बऱ्याच नवनवीन गोष्टी तुम्हाला शिकता याव्या म्हणून मी चॅट बॉक्समध्ये एक लिंक जी आहे ती शेअर केलेली आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून आपला एक नवीन यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. त्या चॅनलवरती मी तुम्हाला या सुट्ट्यांमध्ये नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरच्या व्हिडिओ कशा बनवायच्या, त्याचबरोबर इतर बरीचशी इन्फॉर्मेशन, बरीचशी माहिती तुम्हाला मी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती देणार आहे. त्याची लिंक मी तुम्हाला चॅट बॉक्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पिन केलेली आहे. तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही जा, पिन केलेली आहे तिथे क्लिक करा पिन केलेल्या लिंकवरती, आणि त्या लिंकवर क्लिक करून आपला दुसरा नवीन चॅनल आहे क्रिएटिव्ह क्रिएटर मराठी वगैरे, तो चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा. त्यावरती तुम्हाला या सुट्ट्यांमध्ये बऱ्याचशा नवनवीन व्हिडिओ म्हणजे मी स्वतःच्या व्हिडिओ कशा बनवतो ते असेल, कम्प्युटरशी रिलेटेड व्हिडिओ असेल किंवा इतर बऱ्याचशा काही चांगल्या चांगल्या व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ओके, ठीक आहे. तर आत्ताच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. धन्यवाद, बाय मित्रांनो.